देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
वैजापूरात एच आय व्ही एड्स जनजागृती फेरीला मोठा प्रतिसाद. संपूर्ण जगातून एच आय व्ही एड्सचे उच्चाटन व्हावे, समाजाला एड्सची माहिती मिळावी व देशातूनही एच आय व्ही एड्सचे उच्चाटन व्हावे म्हणून एक डिसेंबर ते सात डिसेंबर या सप्ताहानिमित्त सोमवार रोजी वैजापूर शहरातून उपजिल्हा रुग्णालय, प्रेरणा सामाजिक संस्था यांच्या वतीने मोठी भव्य जनजागृती फेरी काढून जनजागृती करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ चित्र प्रदर्शनही भरवण्यात आले. प्रथम या चित्र प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार रमेश बोरनारे यांच्या वतीने त्यांचे बंधू संजय बोरनारे, सामाजिक कार्यकर्ते व जिल्हा आरोग्य समिती सदस्य धोंडीराम सिंग राजपूत व उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर डी एन मोरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपमाला परदेशी यांनी फीत सोडून केले. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या फेरीचे उद्घाटन करण्यात आले. या फेरीत आनंद कॉलेज ऑफ नर्सिंग व कदम नर्सिंग कॉलेजचे सर्व विद्यार्थी, करुणा निकेतन व जिल्हा परिषद कन्या प्रशालाचे विद्यार्थी तसेच प्रेरणा सामाजिक संस्थेचे सर्व कर्मचारी, उपजिल्हा रुग्णालय कर्मचारी सहभागी झाले होते. जिल्हा परिषद प्रशाला मुलींची येथे धोंडीरामसिंग राजपूत यांनी जागतिक एड्स दिनानिमित्त शपथ सर्वांना दिली. या वर्षाचे जागतिक आरोग्य संघटनेचे घोषवाक्य आहे, मानवी हक्काच्या मार्गावर चालू, एच आय व्ही एड्स बाबत भेदभाव मिटवू. फेरीतील विद्यार्थ्यांनी घोषणा देत व हातातील फलक प्रदर्शित करून जनजागृती केली. या प्रसंगी उपजिल्हा रुग्णालयाचे विजय पाटील, शशिकांत पाटील, श्याम उचित, राहुल मापारी, संजय पवार, किशोर वाघुले, मनीषा मुळे, श्रीमती पाटील, भाग्यश्री मॅडम, पंकज कांबळे तसेच प्रेरणा सामाजिक संस्थेचे साईनाथ बारगळ, बापू वाळके, हिंदोळे, ज्ञानेश्वर भारूड, श्री अविनाश, व्ही पी कॉलेजचे सर्वश्री हिवाळे, पुरी प्रशालेचे पगार, सूर्यवंशी, वाघ, श्रीमती भोये इत्यादींनी सहभाग नोंदविला. शेवटी विजय पाटील यांनी आभार मानले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.